सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या कथेचे 46 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. राम सरदेशमुखांच्या बंगल्यामध्ये आला आणि त्याला त्याचा पूर्वजन्मीचा भूतकाळ आठवायला सुरुवात झाली आणि त्यानं जसं मानसीचा चेहरा पाहिला तशी त्याला चक्कर आली. आता मानसीसुद्धा रामकडे एकटक पाहत होती. तोच चेहरा, तेच नाक, तेच डोळे, तेच कपाळ, सगळं अगदी सेम टू सेम अमरसारखं होतं. समर म्हणाला, आई अहो हे काय चाललंय मला कळेल का? रामला अचानक चक्कर कशी आली? मानसी म्हणाली, समर डॉक्टरांना कॉल कर, कारण आता रामला आणखीन जास्त त्रास होणार आहे. समर धक्का बसून म्हणाला, आई अहो त्रास म्हणजे नक्की कसला त्रास? मला काहीतरी सांगाल की नाही? तुम्ही मला इकडे रामला घेऊन ये असं का सांगितलं? आई त्याला काही झालं तर त्याच्या घरच्यांना काय उत्तर देऊ? मला आता भीती वाटते. मानसी म्हणाली, समर त्याला काहीही होणार नाही, फक्त त्याला त्रास होतोय त्याच्या आठवणींचा, पण हा त्रास त्याचा शेवटचा त्रास असेल. यापुढे त्याला हा त्रास कधीच होणार नाही. तुला सगळं कळेल बाळा, तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहेत माझ्याकडे, फक्त थोडा धीर धर, तू डॉक्टरांना बोलव.
आणि समरनं डॉक्टरांना कॉल केला आणि इमिजिएटली या असं सांगितलं. आणि आता इतक्यात बेशुद्ध असलेल्या रामला बरंच काही काही दिसत होतं. त्याच्या लहानपणापासूनचे ते सगळे प्रसंग आठवत होते. हट्टी, चिडका, एककली स्वभावाचा अमर आणि त्याच्यावर तितकंच जास्त प्रेम करणारा मायाळू, प्रेमळ, शांत, संयमी त्याचा मोठा भाऊ सागर. त्या दोघांची चेष्टा मस्करी त्याला आठवत होती आणि त्याच्या चेहऱ्यावर स्मित हास्य पसरलं. सागर सतत अमरची पाठराखण करायचा.
अमरने केलेल्या खोड्या स्वतःच्या नावावर घ्यायचा आणि त्याचा आईचा मार वाचवायचा. त्याचं आणि सागरचं बालपण खूप आनंदी होतं आणि त्यातच त्यांची एक बहीणसुद्धा होती. मग सागरचं लग्न जमलं मानसीसोबत. मग सागर अमरची चाललेली चेष्टा मस्करी आणि सागरच्या लग्नादिवशी त्याचा झालेला अचानक मृत्यू आणि सरदेशमुख कुटुंबावर काळाची कुऱ्हाड कोसळली आणि त्याच दिवशी भर लग्न मांडवात मुलीचा पायगुण खराब आहे, लग्नाच्या दिवशीच नवऱ्याचा मृत्यू झाला, मुलगी पांढऱ्या पायाची आहे असे सगळे मानसीला हिणवू लागले. नववधूच्या वेशात सागरसोबत सुखी संसाराची स्वप्न पाहणारी मानसी स्तब्ध झाली होती. तिचं तर आयुष्यच जाग्यावर थांबलं होतं.
तिच्या कपाळावर सागरच्या नावाचं कुंकू भरण्याऐवजीच तिचं कपाळ मोकळं झालं होतं आणि तिच्या गळ्यात सागरच्या नावाचं मंगळसूत्र पडण्याऐवजी तिचा गळा रिकामा झाला होता. लोक तिला खूप नावं ठेवत होते. तिचं अख्खं भविष्य अंधारात होतं. तिचं लग्न यापुढे कुठेच होणार नव्हतं. त्याचवेळी कणखर अशी राजलक्ष्मी पुढे आली. एका मुलाचं प्रेत तिथंच मांडवात पडलेलं असताना तिने दुसऱ्या मुलाकडून मानसीच्या भविष्यासाठी पदर पसरून वचन मागितलं. राजलक्ष्मीने अमरकडून वचन घेतलं. अमरने सुद्धा भावनेच्या भरात राजलक्ष्मीला वचन दिलं आणि तिनं मानसीचा नवरदेव म्हणून ऐन वेळेला अमरला बोहल्यावर उभा केलं. अमरची खूप चिडचिड होत होती, कारण त्याचं अलिशावर प्रेम होतं. राजलक्ष्मी अमरला जबरदस्ती मानसीच्या आयुष्यात ढकलू पाहत होती, कारण तिला मानसीला दुःख द्यायचं नव्हतं. तिचा कोणताच गुन्हा नसताना लग्न होण्या अगोदर ती विधवा झाली होती. सागरच्या अचानक जाण्यानं सरदेशमुख कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता आणि अमरसुद्धा घरामध्ये व्यवस्थित राहत नव्हता. मानसीमुळं राजलक्ष्मी आणि अमरमध्ये वाद झालेले वाद, अमरचं अलिशाला जबरदस्ती पुन्हा आयुष्यात खेचून आणण्याचे प्रयत्न आणि अलिशा मात्र मानसीला न्याय मिळवून देण्यासाठी अमरपासून दूर निघाली. हे सगळं आठवून राम ओरडत होता झोपेतच, दादा, आई, बाबा, अलिशा नाही, आई नाही, मानसी माझी बायको नाही, माझी बायको फक्त अलिशा होऊ शकते. आता हे सगळं ऐकून मानसीला कळायला लागलं की अमरला सगळं आठवतंय, त्याला सगळं दिसतंय. समर मात्र पूर्ण गोंधळलेला होता. मानसीनं रामला हात नाही लावला. तिने समरला सांगितलं, त्याला सावर, त्याच्या डोक्यावर हात ठेव. समरने त्याचे हात पकडले. इतक्यात डॉक्टरसुद्धा आले. त्यांनी आता पुन्हा राम त्याच्या भूतकाळात गेला. आता अमरनं स्वतःची घरची कंपनी असून स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी दुसरी कंपनी जॉईन केली आणि त्याच कंपनीत अलिशा भेटली. शांत, संयमी, सहनशील, सोशिक. तिच्या डोळ्यात पाहिल्यावर असंख्य रहस्य तिच्या पोटात, तिच्या डोळ्यात, तिच्या मनात तिनं लपवून ठेवलेले आहेत अशी ती शांत महासागरासारखी वाटत होती. जसा महासागर त्याच्या खोल पोटात असंख्य रत्ने, जीव, ज्वालामुखी धारण करून वरून शांत वाटत असतो, पण आतून मात्र प्रचंड मोठी खळबळ त्याच्या आतमध्ये सुरू असते. तसंच अलिशा वरून शांत वाटायची, पण तिच्या हृदयामध्ये असंख्य वेदना दडलेल्या असायच्या. वडील लहानपणीच गेलेले, दोन लहान भावंड आणि आईची जबाबदारी तिच्यावर होती. मग अमरनं तिच्या स्वभावाचं आकर्षण वाटून तिला प्रपोज केलं. अलिशाला प्रपोज केलं पूर्ण ऑफिससमोर. मग तिनंही त्याच्यावर जीवापाड प्रेम केलं. त्या दोघांनीही एकमेकांना लग्नाचं वचन दिलं. ती त्याच्यासाठी त्याला नवरा म्हणून उपवाससुद्धा करायला लागली.
मग एका कमजोर घडीला एकमेकांवरच्या अतिजास्त प्रेमामुळे त्याचं अलिशासोबतचं एकमेकाच्या सहमतीनं पहिलं मिलन झालं. मग त्यांचे हॉटेलमध्ये घालवलेले एकांताचे क्षण, कंपनीच्या कामानिमित्त दोघांचे सतत फिरतीवर एकत्र असणं हे त्याला आठवलं. मानसीसोबत त्याचं लग्न झालं, पण तो मानसीला बायको म्हणून स्वीकारायला तयार नव्हता. त्याचं मन अलिशाकडे ओढ घेत होतं, पण अलिशा मात्र त्याचं लग्न झालं म्हणून त्याच्यापासून दूर गेली. त्यानं तिला अचानक जबरदस्ती गाडीत घालून मंदिरात लग्नासाठी घेऊन गेला. अलिशा, तू फक्त माझी आहेस. मी तुला विसरू शकत नाही. तू माझं पहिलं प्रेम आहेस. मी फक्त तुझा आहे, त्या मानसीचा नाही, असा तो तिला ओरडून म्हणत होता. आणि अलिशा म्हणत होती, नाही अमर, आता मानसी तुझी बायको आहे, तू तिचा आहेस, तू तिच्याकडे लक्ष दे, तू तिला फसवू नकोस. अमर हट्टाने म्हणत होता, आणि तुझं काय, तुझं काय अलिशा? मी तुला वचन दिलं आहे, मी तुला फसवू शकत नाही, मी माझं वचन मोडू शकत नाही. एकीकडून राजलक्ष्मी त्याच्या कानात ओरडत होती, अमर, तू सुद्धा मला वचन दिलं आहेस की मानसीला दुःख देणार नाहीस. अमर राजलक्ष्मीला ओरडून म्हणत होता, आई, मी अलिशाला वचन दिलं आहे, मी तिला एकटं सोडणार नाही. गोंधळ गोंधळ, नुसता गोंधळ उडाला होता आता सगळ्या आठवणींनी रामच्या डोक्यात. त्याला खूप त्रास होत होता आणि सततच्या स्ट्रेसमुळे आजारी पडलेले राजलक्ष्मी तिच्या मुलीकडे निघून गेली आणि घरात राहिले अमर आणि मानसी. एक दिवशी दोघांमध्ये खूप भांडण झालं आणि तो तिला म्हणाला, माझ्या आयुष्यातून निघून जा, तू माझ्या आयुष्यात ओझं आहेस. आणि मानसी स्वाभिमानी होती. चार चौघात त्यानं तिच्यासोबत लग्न केलं म्हणजे उपकार नाही केला असं तिला वाटायचं. आणि तीही निघाली होती त्याला कायमची सोडून, त्याचं घर सोडून निघाली ती. आणि त्याच दिवशी अचानक लॉकडाऊनची घोषणा झाली आणि ती घरात अडकून पडली आणि त्याला आता बाहेर भटकण्याचा रस्ता बंद झाला. त्याची पावलं घरातच थांबली आणि अमरला ती आवडू लागली. त्या दोघांचे एकांताचे पहिले अनुभवलेले क्षण, त्या दोघांचं कपाळाला कपाळ लावून कुंकू लावलेले क्षण त्याला आठवू लागले आणि रामच्या तोंडातून आता शब्द फुटू लागले, मनू, मनू. आणि आता हे जसं ऐकलं तसं मानसीच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. तिला तिचा हुंदका आवरता आवरेना. किती वर्षातून तिने ती हाक ऐकली होती आणि आता ती तृप्त झाली होती. आता केव्हाही मरायला मोकळी होती. आता हळूहळू भूतकाळातल्या आठवणींचं एक एक पान रामच्या डोळ्यापुढून सरकत होतं. मग मानसी आणि अमरचा टेरेसवरचा पावसातला रोमॅन्स, तिनं फुलवलेली ती फुलांची बाग, मग त्याने
त्या लॉकडाऊनमध्ये दोघेच घरात असताना दिवसरात्र तिच्यावर केलेला प्रेमाचा वर्षाव. मग अचानक मानसीला चक्कर आली आणि ती गरोदर आहे असं त्यांना कळलं. राजलक्ष्मीचा आनंद गगनात मावेना. अमरने अलिशाला विसरून मानसीला स्वीकारलं हा सुखद धक्का होता तिच्यासाठी. पण आता अलिशाचं काय? ती तशीच जबाबदाऱ्यांचं ओझं पेलत होती. ती कोणाशीच लग्न करणार नव्हती, कारण तिने मनापासून अमरला तिचा नवरा मानलं होतं आणि त्याला सर्वस्व सोपवलेलं होतं. त्यानंतर कोणत्याच पुरुष तिला स्पर्श करणार नव्हता असं तिनं ठरवलं होतं, कारण ती तन मन धनाने फक्त अमरची झाली होती. एक वेळ मानसीच्या मनात अमरच्या अगोदर सागर तरी होता आणि मग अमर होता, पण अलिशाच्या मनात पहिल्यांदाही अमरच होता आणि नंतरही अमरच होता. तिचं पहिलं आणि शेवटचं प्रेम अमर होतं. तिला दोनच गोष्टी खूप आवडायच्या, एक म्हणजे अमर आणि दुसरा म्हणजे पिवळा रंग. आता अलिशा एकटी आहे, ती सुखी नाही, ती माझ्या आयुष्यात नाही, मी माझ्या आयुष्यात पुढे गेलो मानसीसोबत, मग तिनंही तिच्या आयुष्यात पुढे जाऊन सुखी व्हावं असं अमरला वाटायचं आणि तो तिच्यासाठी खूप तळमळायचा. मग अचानक अलिशाच्या आईचं झालेलं निधन. अलिशा एकाकी पडली. पुन्हा अलिशा अमर भेटले. ते दोघे कोल्हापूरला गेले. इकडे मानसीला सागर झाला आणि त्या दिवशी अमरनं अलिशाच्या घरातच तिच्यासोबत तिच्या भांगात कुंकू भरून केलेलं लग्न आणि त्याची केलेली वचनपूर्ती आणि त्याच्याशी लग्न करून समाधानी झाली होती ती. पण तरीही तो तिला त्याच्या पत्नीचा दर्जा देऊ शकत नाही ही त्याची खंत, कारण तिनं त्याला पुन्हा वचन मागितलं होतं, यानंतर मला भेटायचं नाही. अलिशा आणि अमरची पुन्हा ताटातूट झाली. अमर मानसीचं बाळ आता मोठं झालं आणि घरात आलं आणि त्या दोघांच्या सुखी संसाराला माझी दृष्ट लागू नाही म्हणून ती स्वतः त्याच्यापासून दूर गेली. आणि राम पुन्हा अलिशा अलिशा करू लागला. भूतकाळातलं पुढचं पान त्याच्या डोळ्यासमोर उघडलं. बाळ आणि मानसी घरी आले. मोठा उत्सव साजरा झाला आणि अचानक मानसीला चक्कर आली. तिचं हार्ट फेल झालं होतं आणि तिला तात्काळ हार्टची गरज होती. त्यावेळी धाई मोकलून रडणारा अमर रामला दिसत होता आणि आताही राम रडत होता. तो पुन्हा मनू मनू माझी मनू, डॉक्टर तिला वाचवा असा झोपेत बडबडू लागला. सरदेशमुख कुटुंबावर पुन्हा एकदा दुःखाचा डोंगर कोसळला. त्या काही दिवसात जितका वेळ मानसी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती आणि तिला हार्ट मिळत नव्हतं, तेव्हा कणाकणाने त्याच्यासमोर तिचे अखेरचे क्षण मोजणारी, अमरकडे खूप आशेनं बघणारी आणि तिचे शेवटचे क्षण घेणारी, श्वास घेणारी मानसी त्याला दिसत होती. आणि सगळ्या आशा संपलेल्या असताना अचानक मानसीला हार्ट मिळालं आणि मानसीचा जीव वाचला. त्यांच्या बाळाला पुन्हा आई मिळाली. सरदेशमुख कुटुंब पुन्हा हसायला लागलं. पण अलिशा मात्र त्या दिवशीपासून गायब झाली होती.
आणि मग आता काही दिवसानंतर कळलं की मानसीला हार्ट अलिशानं दिलं होतं. सर देशमुख कुटुंबावर तिनं आणखीन एक उपकार केला होता आणि अलिशा या जगात नव्हती हे अमरला कळलं. अलिशाचं हृदय मानसीच्या आत होतं आणि शरीर मानसीचं आणि हृदय अलिशाचं. देवाचा हा चमत्कार झाला आणि आता दोघीही एकत्रच अमरजवळ राहू लागल्या. शेवटी अलिशानं तिचं शरीर सोडलं, पण
मनानं मात्र ती तिच्या अमरजवळच राहिली शेवटपर्यंत. कारण अमरच आणि अलिशाचं प्रेम हे शरीराने शरीरावर केलेलं प्रेम नव्हतं, तर आत्म्यानं आत्म्यावर केलेलं प्रेम होतं. सगळ्या मर्यादा ओलांडून, वेळेच्या काळाच्या मर्यादा ओलांडून केलेलं ते प्रेम होतं. आणि आता राम पुन्हा अलिशा अलिशा करायला लागला. मग आता पुन्हा रामच्या डोळ्यासमोर आठवणींचं पुढचं पान उघडलं आणि अमर आणि मानसीच्या आयुष्यात आता पुन्हा सुखाचे क्षण आले. तो दुःखाचा काळ संपल्यानंतर पुन्हा आनंदाचे क्षण आले. सागर मोठा झाला. आता राम सागर सागर करत होता. पुन्हा दीप्तीचा जन्म झाला. पुन्हा राम माझी छकुली, माझी दीप्ती असं म्हणत होता. आणि समरला तर हे ऐकून काय बोलावं तेच कळेना. हा कसला चमत्कार म्हणायचं हे त्याला कळेना. आणि आता अमर नाही तर आत्ताचा राम आणि विकास मानसी गाडीत होते. विकासला हार्ट अटॅक आला होता. सगळे भरधाव निघाले होते हॉस्पिटलकडे आणि रामची गाडी खूप धावत होती. आणि समोरून अचानक त्याला अलिशाची स्कूटी येताना दिसली आणि रामच्या गाडीचे ब्रेक लागेना झाले आणि अलिशाच्या गाडीला रामच्या गाडीची जोरात धडक बसली आणि राम खूप जोरात ओरडला, सिया! आणि तो दचकून झोपेतून जागे झाला. आणि इकडं मुंबईमध्ये पुस्तक वाचत बसलेल्या सियाला अचानक रामचा आवाज ऐकायला आला. तिनं पुस्तक बाजूला ठेवलं आणि राम आला की काय म्हणून ती दरवाजा उघडायला गेली. सुलभा म्हणाली, अगं काय झालं, अशी का पळतेस? सिया म्हणाली, आई अहो आता रामनं मला हाक मारली, तुम्हाला ऐकायला आली का? सुलभा म्हणाली, नाही अगं आता राम पुण्यात आहे, इथे कसा असेल?
सिया म्हणाली, आई खरंच मला त्याची हाक ऐकायला आली. सुलभा म्हणाली, बहुतेक तुला त्याची आठवण येते, तू रामला फोन कर. आणि सियाला तर काहीच कळेना की आता तिचा हा भास होता की हकीकत होती. आणि आता राम रडायला लागला. कधी सिया म्हणायचा तर कधी अलिशा अलिशा म्हणायचा आणि उठून पळायचा. इतक्या डॉक्टरांनी आणि समरने त्याला पकडला आणि पुन्हा डॉक्टरांनी त्याला झोपेचं इंजेक्शन दिलं. रामला शांत झोप लागली आणि समर म्हणाला, आई this is horrible, हे काय आहे?
मानसीने तिचे डोळे पुसले आणि म्हणाली, तू ये इकडे. आणि ती त्याला तिच्या रूममध्ये घेऊन गेली आणि तिनं त्याच्यासमोर एक फोटो दाखवला आणि तो फोटो बघून समर चक्रावला आणि म्हणाला, आई, सियाचा फोटो तुमच्याकडे कसा? मानसी म्हणाली, नाही समर, ही सिया नाही, ही अलिशा आहे, अमरची अलिशा. आणि आत्ता ही रामची सिया आहे. आणि मानसीने तिचा सगळा भूतकाळ, अमर, मानसी आणि अलिशाचं पूर्ण भूतकाळ, त्यांचं आयुष्य कशी एकमेकांमध्ये गुंतलेली होती ते सांगितलं. अमरचं अलिशासाठीचं प्रेम, ते झपाटलेपण, ते वेडेपण, तिला मिळवण्यासाठीची कशिश आणि अलिशाचा सरदेशमुख कुटुंबासाठी केलेला त्याग आणि त्या वचनातून आणि त्या त्यागातून, त्या मिलनाच्या पहिल्या प्रेमाच्या पूर्ततेसाठी त्या तडपेतून त्यांनी घेतलेले पुनर्जन्म. काही वर्षाच्या अंतराने एकाच दिवशी त्याच तारखेला अमर आणि अलिशाचा झालेला ॲक्सिडेंटल निधन आणि या जन्मात सुद्धा एकाच दिवशी 2 वर्षाच्या अंतरानं त्यांनी घेतलेले पुनर्जन्म. या सगळ्यांची लिंक आता समरला लागली आणि आता हे ऐकून समर शॉक झाला आणि त्या रूममध्ये भयान शांतता पसरली. आणि मग त्या शांततेचा भंग करत समर म्हणाला, आता मला कळतंय की सिया रामसाठी इतकी का वेडी झाली होती. पण हे तर तिचं पूर्वजन्मीचं प्रेम आहे. अलिशाला मिळवण्यासाठी जे झपाटलेपण अमरमध्ये होतं ते झपाटलेपण सियामध्ये दिसलं रामला मिळवण्यासाठी. ती स्वतःसुद्धा तिला अडवू शकत नव्हती रामशी लग्न करण्यावाचून. मग दुसरं कोणी काहीच करू शकणार नव्हतं, कारण ते दोघे एकमेकांसाठीच बनले आहेत. मग समरनं दीर्घ निश्वास टाकत म्हणाला, आई, आता यावेळी तुम्हाला कसं वाटतंय? मानसी थोडी हसली आणि म्हणाली, समर, खरं सांगू तर मला खूप मोकळं मोकळं वाटतंय, सुटल्यासारखं वाटतंय. खूप मोठं दडपण आणि ओझं होतं माझ्या मनावर. माझ्यामुळे त्या दोघांची ताटातूट झाली होती आणि आता ते दोघे एक आहेत आणि यातच मला आनंद आहे. बहुतेक याच गोष्टीची प्रतीक्षा करत आणि माझ्या डोळ्यांनी त्या दोघांना एकत्र बघण्यासाठी मी अजूनही जिवंत राहिले आहे. तुला माहीत नाही समर, अमर खूप हट्टी होते, खूप टोकाचे हट्टी. त्यांना जे हवं ते मिळवूनच दम घ्यायचे. आणि मला माहीत होतं ते दोघे खूप लवकर जगाचा निरोप घेऊन गेले, कारण ते पुन्हा येणार आहेत एकमेकांसाठी आणि म्हणून एकत्र बघायला, म्हणून मी जिवंत आहे त्यांना. नाहीतर अमरनंतर इतकी मोठी हार्ट सर्जरी झालेली असताना, इतका मोठा ॲक्सिडेंट होऊनसुद्धा मी जिवंत राहू शकले, हाच खूप मोठा चमत्कार आहे. आणि आत्ता फक्त एकदा सियाला बघितलं, त्या दोघांना एकत्र जोडीनं पाहिलं की मी माझ्या डोळे मिटायला मोकळी झाले. असं म्हणून मानसी रडायला लागली. समरने मानसीला पाणी दिलं आणि ती शांत झाली.
आत्ता संध्याकाळ झाली, दिवे लागले आणि अचानक राम झोपेतून उठला आणि सिया सिया करत बाहेर गेला. समरने त्याला पकडला, पण राम ऐकत नव्हता. तो म्हणाला, मला आत्ताच्या आत्ता सियाकडे जायचं आहे. कारण आता त्याला खात्री पटली होती आणि सगळं माहीत झालं होतं की सिया त्याच्यासाठी इतकी का वेडी झाली आहे, कारण तीच त्याची अलिशा आहे जिच्यासाठी त्यानं इतकं जंगचंग पछाडलं होतं. मग मानसी म्हणाली, समर तू त्याला घेऊन जा तिच्याकडे. मग समर रामला म्हणाला, आपण दोघे जाऊया मुंबईला. मग दोघेही गाडीत बसले. समर सगळ्या गोष्टींचा पुन्हा पुन्हा विचार करत होता आणि राम मात्र सिया भेटल्यापासून घडलेल्या घटनांचा विचार करत होता. तो तिला नेहमी म्हणायचा, किती वेडी आहे ना ही मुलगी, इतकी का त्याच्या मागे लागली आहे, तिनं चक्क त्याला किडनॅप करून लग्न केलं, कारण तो पहिल्यापासून तिचाच होता. रामनं गाडीची खिडकी उघडली आणि आता त्याच्या चेहऱ्यावर सायंकाळची थंड हवा स्पर्शून गेली आणि त्याला फ्रेश वाटायला लागलं. तिथेच एका मंदिरात सायंकाळची आरती सुरू होती. सगळ्या देवांची नावं घेऊन झाली आणि शेवटी सियावर रामचंद्र की जय असा जयघोष झाला. राम गालात हसला आणि तोही मनापासून म्हणाला, सिया राम, राम सिया राम. आता रात्रीच्या 11 वाजल्या होत्या आणि समरनं रामच्या घरासमोर गाडी थांबवली आणि राम पळतच घरात शिरला. त्यानं बेल वाजवली. ओमनं दरवाजा उघडला. रामला बघून तो चकित झाला आणि राम ओमकडे दुर्लक्ष करून त्याच्या बेडरूममध्ये गेला. तेव्हा सिया झोपली होती आणि तो अचानक तिच्याजवळ गेला आणि तिला झोपीतच त्यानं घट्ट घट्ट मिठी मारली आणि सिया मात्र दचकून ओरडायला लागली, कोण आहे, कोण आहे, सोडा मला, राम वाचव. आणि रामनं तिच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणाला, ए बावळट, मी आहे, माझ्यापासून वाचण्यासाठी मलाच हाका मारतेस. आणि सिया रिलॅक्स झाली आणि हसायला लागली आणि तिनंही त्याला घट्ट मिठी मारली. आता नेक्स्ट एपिसोड खूप इंटरेस्टिंग असणार आहे. राम सियाला कसा सांगेल की ती त्याची अलिशा आहे आणि तिची रिॲक्शन काय असेल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. Thank you.